तुमचं बँक खातं फ्रीज होणार, केवायसी करा नाहीतर खातं गोठवणार.
SBI, ICICI, Punjab National Bank आणि बँक ऑफ बडोदा या बँकांच्या नियमांमध्ये काही बदल झालेत. या नव्या बदलांमुळे आता खातेधारकांच्या खिशावर ताण येणार आहे.
बँकांसंदर्भातली आपल्या सगळ्यांच्या कामाची एक बातमी आहे. ही बातमी बँकांसंदर्भातली असल्यामुळे नीट बघा.
बँक खात्यावर लागू झाले 5 नवे नियम. 31 मार्च पासून पूर्ण देशभरात लागू. बँकेत किंवा पोस्टात खातं असेल तर पहिल्या नियमाचं उल्लंघन केल्यास 500 रुपये दंड, दुसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास 2000 रुपये दंड, तर तिसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास इतका दंड होईल की जो भरता भरता पैसे संपून जातील. खाते होईल कायमस्वरूपी बंद, कोणत्याही योजनांचे पैसे येणार नाही.
होय, नियम असे आहेत की जे पूर्वीपासूनच आहेत, पण काही नियमांमध्ये बदल झालाय आणि तुम्हाला माहिती नसतील तर तुम्हाला प्रचंड मोठ्या दंडाचा सामना करावा लागेल. आणि नियमच माहीत नसतील तर लोक फसवणूक देखील करू शकतात, कारण की बँक खात्यात असणारे पैसे आणि बँक खातं आणि होणारी फसवणूक यांचं फार मोठं कनेक्शन आहे. काही लोकांनी आत्ताच खाते उघडलेले आहेत. पोस्ट ऑफिसेसमध्ये, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये किंवा स्थानिक बँकांमध्ये जरी तुमचं खातं असेल तरी हे 5 नियम तुमच्यासाठी जाणून घेणं गरजेचं आहे, नाहीतर होईल प्रचंड मोठं नुकसान. त्यामुळे व्हिडिओ फक्त स्किप न करता लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की एक ना एक नियम हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. महिला पुरुष कोणीही असू द्या, कोणीही खातं उघडलं असेल, पूर्वीचं खातं असेल, एकापेक्षा जास्त खाते असतील तर हा तर व्हिडिओ तुम्ही पाहिल्याशिवाय बंदच करू नका. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कोणत्याही बँकेत बचत खातं, सेव्हिंग अकाउंट उघडलं असेल, पोस्टात जरी खातं उघडलं असेल तर अतिशय महत्त्वपूर्ण 4 ते 5 नियम तुमच्या पूर्ण देशभरात लागू झाले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी बँकांची बँक आहे, कोणतीही बँक मग ती खाजगी सरकारी असू द्या, जसे स्टेट बँक ऑफ इंडिया असू द्या, युनियन बँक ऑफ इंडिया किंवा पोस्ट ऑफिस असू द्या, कुठलीही बँक असू द्या किंवा स्थानिक बँक असू द्या, त्यांच्यावर अंकुश ठेवणारी बँक असते रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने काही नियम लागू केलेत आणि जे प्रत्येक नागरिकाला माहिती असणं गरजेचं आहे. आता त्यातच ज्या खातेधारकांचे, ज्या नागरिकांचे 2 बँक खाते आहे त्यांच्यासाठी तर अतिशय महत्त्वाचा नियम आहे. एक नियम असा आहे की ज्यांनी आत्ताच खातं उघडलंय त्यांच्यासाठी देखील एक कठीण निर्णय आहे. तर एक निर्णय किंवा एक नियम असा आहे की जो सर्व खातेधारकांसाठी आहे, पण तो बऱ्याचशा खातेधारकांना माहिती नाही, ज्यामुळे तुमच्यावर इन्कम टॅक्स विभागाची करडी नजर आहे आणि ज्यामुळे तुम्हाला प्रचंड मोठा दंड भरावा लागू शकतो. आता बचत बँक खात्याचा पहिला नियम, बचत खातं सेव्हिंग अकाउंट जर तुमच्या खात्यामध्ये तुमचं खातं जर असेल तर तुमच्यासाठी हे लिमिट माहिती असणं गरजेचं आहे. खूप महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आपण आज माहिती घेतोय. सर्वांच्या अशी बँक खातं असतं आणि बँक खात्यामध्ये काहीतरी पैसे असतातच, पण बँक खात्यात बचत खात्यामध्ये किती पैसे असायला पाहिजे याच्याविषयी एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे, नाहीतर होईल मोठा दंड.
आता दैनिक म्हणजे दररोज तुम्ही जर जमा म्हणजे आता बँक खात्यामध्ये तुम्ही केव्हा नाही केव्हा पैसे जमा करणार. आता पैसे जमा करण्यासाठी एक लिमिट आहे, ती लिमिट जर तुम्ही ओलांडली तर तुम्हाला होऊ शकतो मोठा दंड. आता लक्षात घ्या किती पैसे आपण बँकेत जमा करू शकतो. आता कॅशमध्ये जर आपण पैसे घेऊन गेलो बँकेमध्ये जमा करायला तर आपण दररोज कमीत जास्तीत जास्त 50,000 रुपये जमा करू शकतो. जर याच्यापेक्षा जास्त जर पैसे जमा करायला तुम्ही गेले तर तुम्हाला पॅन नंबर तुमचा दाखवावा लागतो. पॅन नंबर दाखवला की लगेच समजतं की कोणी हे पैसे भरलेले आहेत आणि त्याचा देखील चेकअप होऊ शकतो. मग आता लक्षात घ्या, हे झालं पैसे भरण्याचं. आता जर तुमच्या खात्यावर काहीतरी पैसे शिल्लक आहे, आता जर 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसे जर तुमच्या खात्यावर ठेवले, आता बऱ्याच वेळा असं होतं की महिलांचे खाते असतात, विद्यार्थ्यांचे खाते असतात किंवा पुरुषांचे, ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात, कोणाचे खाते असतात, तर त्याच्यावर जर पैसे जमा होत होत आले, कधी 10,000 कधी 20,000 असं होत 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 जर 1 लाख रुपये जर जमा झाले आणि 1 लाख रुपयापेक्षा जर जास्त रोकड किंवा कॅश जर जमा झाली तर सरकारकडून ती तपासली जाईल. कारण की बँकेला हे बघायचं असतं की हे पैसे योग्य पद्धतीनं आले आहे की नाही. त्यामुळे लक्षात घ्या, म्हणजे आता मग त्यातल्या त्यात एका वर्षासाठी एक लिमिट आहे. मग आता तुम्ही कसेच तरी एखाद्या खात्यात पैसे आले, कोणीतरी पाठवले, नातेवाईकाने पाठवले, तुम्ही एखादा व्यवसाय करताय त्याचे पैसे आले, मग तुम्ही जर हे सेव्हिंग खातं, बचत खात्यावर जर हे व्यवहार करत असाल तर वर्षाला जास्तीत जास्त तुम्ही खात्यावर 10 लाख रुपये त्या ठिकाणी ठेवू शकता. 10 लाख रुपयापेक्षा जास्त जर खात्यावर पैसे तुमचे झाले, ट्रान्झॅक्शन दिसलं, व्यवहार दिसला तर तुमच्याकडून विचारणा होऊ शकते. इन्कम टॅक्स, आयकर विभागाची नोटीस तुम्हाला येऊ शकते. कारण की बँकांना त्यांनी सांगितलेलं असतं की जर 10 लाखापेक्षा जास्त जर व्यवहार एखाद्या खात्यावर व्हायला लागले अचानकपणे तर तुमचं जे खातं आहे तर ते त्या ठिकाणी रडारवर जाऊ शकतं आणि प्रॉब्लेम येऊ शकतो. आता प्रश्न टाकायचा झाला तर पैसे काढायच्या वेळेस देखील नियम आहे. आता बऱ्याच महिलांकडं, बऱ्याच पुरुषांकडं ज्यांचं बँक खातं आहे, सिनियर सिटीजनकडं त्यांचे ATM card असतं. मग आता ATM card जे आहे तर ATM कार्डासाठी देखील नियम आहे. तर ATM कार्डामधून तुम्ही एका दिवसाला 1 लाख रुपयेच काढू शकता. त्यासाठी तुमच्या बँकेचं ATM म्हणजे डेबिट कार्ड असणं गरजेचं आहे. मग आता तुम्ही म्हणाल की जर मग आम्ही ऑनलाईन जर ट्रान्सफर केले तर किंवा NEFT केली तर त्यासाठी प्रत्येक बँकेचे वेगवेगळे नियम आहेत. आता हे नियम झाले, पण आता असे काही महत्त्वाचे नियम आहेत ते देखील तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. आता हा पुढचा नियम लक्षात घ्या. आता हा कोणासाठी आहे की ज्यांनी आत्ताच खातं उघडले किंवा कधीतरी फार पूर्वी खातं उघडून ठेवलं होतं, एकाच्या ऐवजी 2 खाते आहेत, 3 खाते आहेत आणि ते खात्याकडे लक्षच नाही त्यांच्यासाठी. आता प्रत्येक बँकेचा एक नियम असतो की तुमचं खातं हे ॲक्टिव्ह असलं पाहिजे, त्याच्यावर काही ना काही व्यवहार झाला पाहिजे, 1-2 रुपये का होईना त्याच्यावर ट्रान्सफर झाले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो मिनिमम बॅलन्स असतो, म्हणजे प्रत्येक बँकेने ठरवून दिलेला असतो की उदाहरणार्थ आता झिरो बॅलन्सवाले देखील खाते असतातच, पण पूर्वी ही खाती नसायची, त्यामुळे आपण जुन्या काळात कधीतरी खातं खोललेलं असायचं 2-4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, आणि त्याच्यात त्यांचा नियम राहायचा की 500 रुपये तरी पाहिजे, 1000 रुपये तरी पाहिजे, आणि आपण ते मेंटेन करत नसलो तर आपल्यावर दंड पडू शकतो. त्यातच मग काय होतं, तुम्ही 1000-2000 रुपये टाकलेले जरी असतील, कुठल्या योजनेचे पैसे आलेले असतील, मग काय होतं, तुम्हाला SMS पाठवण्यासाठी, तुमचं ATM चालू ठेवण्यासाठी, इंटरनेट बँकिंग सुरू ठेवण्यासाठी ते काय करतं, बँक त्याच्यामधून त्यांचे लागणारे शुल्क कट करून करून घेत राहतं, घेत राहतं आणि असं होत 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 एक दिवस असा येतो की तुमचा बॅलन्स झिरो होतो आणि झिरोमधून कदाचित तो मायनसही जातो आणि मग प्रॉब्लेम यायला सुरुवात होते. मग हे खातं त्या ठिकाणी इनॅक्टिव्ह होतं, खातं बंद होतं. त्याचबरोबर एक असाही आता हे विषय आहे, असा एक नियम आहे की ज्यांचे एकापेक्षा जास्त खाते आहेत, 2 खाते आहेत, 3 खाते आहेत, आता त्यांच्यासाठी काय नियम आहे बघा. बऱ्याचशा लोकांनी कधीतरी एक खातं खोललं, नंतर परत खोललं, नंतर तिसरं खोललं, चौथं खोललं, प्रत्येक बँकेचं. काय होतं, बऱ्याच वेळा प्रॉब्लेम याच्यात असं होतो की एकच मोबाईल नंबर याला जोडलेला असतो. 4-5 खाते असले तरी एकाच व्यक्तीचा एकच नंबर त्याला जोडलेला असतो. याच्याने प्रॉब्लेम काय होतो लक्षात घ्या. प्रॉब्लेम बँकेचा काही इश्यू नाही, बँक आता नवीन नियम काढणारच आहे, यासाठी तो नियम मी पुढे सांगतोच. पण काय होतं, उदाहरणार्थ स्टेट बँकेचं खातं आहे, पोस्टाचं खातं आहे, ICICI बँकेचं खातं आहे, HDFCचं खातं आहे, एखाद्या स्थानिक बँकेचं खातं आहे, ग्रामीण बँकेचं. काय होतं, एखाद्या बँकेतून पैसे कट झाले मेसेज येतो, दुसऱ्या बँकेतून पैसे कट झाले मेसेज येतो, तिसऱ्या बँकेतून पैसे आले मेसेज येतो. आपल्यालाच काही कळत नाही, नेमकं आपला गोंधळ होत असतो. मग हा गोंधळ होऊ नये आणि यामध्ये फसवणूक होण्याचा प्रॉब्लेम फार होत असतो. कारण की जर तुमचा मोबाईल हॅक झाला, तुमचा मोबाईल चोरीला गेला, सिम कार्डचा इश्यू झाला किंवा मोबाईलचं स्वॅपिंगचं जे फीचर आहे ते लोकांनी जर सुरू केलं सिम स्वॅप, तर तुमच्या सगळ्या खात्यातून पैसे रिकामे होऊ शकतात. तर त्यामुळेच असंच बँकेकडून आवाहन करण्यात येत असतं की शक्यतो प्रत्येक बँक खात्याला हा वेगवेगळा मोबाईल नंबर असावा, जेणेकरून एक मोबाईल जरी त्या ठिकाणी हे गेला तर बाकीच्या खात्यांना प्रॉब्लेम होणार नाही. तर हे देखील आहे. तर त्यामुळेच बँक खात्याच्या संदर्भात अजून पुढचा नियम असा आहे की आपलं कुठल्याही बँकेचं खातं असेल तर ते लागत नसेल तर ते बंद करा. कारण की काय होतं, प्रत्येक खात्याचं ते मेंटेन करणं, त्याचं मिनिमम बॅलन्स मेंटेन करणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही. त्याचे मेसेजेस, त्याचे नियम, कायदे सगळं जाणून घेणं चुकीचं आहे. म्हणजे आपल्याला ते जमत नाही वेळेवर. त्यामुळे जेवढे एक किंवा दोन, फार तर फार 2 खाते त्या ठिकाणी ठेवा, तिसरं खातं उघडूच नका, असेल तर ते बंद करून टाका, कारण की त्याचा काही उपयोग होत नाही. विनाकारण आपल्या नावे त्या ठिकाणी कर्ज काढल्याचे देखील त्या ठिकाणी उदाहरणं आहेत. तर त्यामुळे आणि जे निष्क्रिय खाते आहे ज्याचा वापर नाही ते बंद करा. तर हे होते काही अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आणि नियम जे तुम्ही आता जाणून घेतले. तर अशाच नियमांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.